नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मैद्याच्या कुरकुरीत पापड्या बनवणार आहोत. चवीला या पापड्या एकदम मस्त लागतात. चहासोबत किंवा छोट्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही या पापड्या बनवून खाऊ शकता. चला तर मैद्याच्या कुरकुरीत पापड्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता हा मैदा एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या मैद्यामध्ये पाव चमचा बडीशेप टाकूया, पाव चमचा मिरपूड टाकूया आणि पाव चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर चोळून या मैद्यामध्ये टाकूया, म्हणजे मग त्याचा फ्लेवर पापडीमध्ये खूप छान उतरेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. यामध्ये काळी मिरी पूड नक्की टाका, त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो या पापडीला. त्यासोबत ओवा आणि बडीशेप सुद्धा आहे, त्यामुळे ही पापडी चवीला एकदम मस्त लागते. तर पहा, काळी मिरी पूड, बडीशेप, ओवा आणि मीठ सर्व मैद्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचाभर तेल टाकूया, कारण तेलामुळे ही पापडी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून तयार होते. तर त्यासाठी काय करायचं, दोन्ही हातांच्या मध्ये हे पीठ घेऊन असं चोळून चोळून घ्यायचं, त्यामुळे पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं जातं. आणि यामध्ये मी साधंच तेल वापरलेलं आहे, गरम करून टाकलेलं नाहीये. तर पहा, या पिठाची अशी एक मूठ वळली जाते, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलेलं आहे. आणि इथे आपलं तेलाचं प्रमाण सुद्धा अगदी परफेक्ट आहे. आता या पिठामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे.
आणि हे पाणीसुद्धा रूम टेम्परेचरमधलंच आहे, गरम किंवा कोमट पाणी नाही आहे, अगदी साधं रूम टेम्परेचरमधलंच पाणी आहे. तर असं अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी थोडंसं घट्ट मळून घेते. अगदीच मऊसूत पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप सैलसर पण नाही आहे. आता या पिठाचे आपण लगेचच पापड्या तयार करून घेऊया, पण त्याआधी या गोळ्याचे आपण समान दोन ते तीन भाग करून घेऊया. तर मी इथे या गोळ्याचे असे तीन समान भाग करून घेतलेले आहेत. आता यातला एक गोळा काढून घेऊया आणि बाकीचं पीठ झाकून ठेवूया, नाहीतर हवेने ते कडक होऊ शकतं. आणि आता एक पोलपाट घेऊया, त्यावर एक पिठाचा गोळा घेऊया आणि त्याला कोरड्या पिठामध्ये बुडून घेऊया. आणि आता या गोळ्याला अगदी पातळ लाटून घेऊया. अगदीच गोल आकारामध्ये या गोळ्याला लाटता नाही आलं तरी चालेल, पण जितकं पातळ लाटता येईल तितकी पातळ आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी अगदी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पातळ आहे. आता या पोळीला आपण काट्या चमचाने याला छिद्र पाडून घेऊया, म्हणजे मग पापडी तेलामध्ये फुगणार नाही. तर पहा, या पोळीला मी काट्या चमचाने असे छिद्र पाडून घेतलेले आहे. आता या पोळीवर एक छोटीशी वाटी ठेवून मी त्या वाटीच्या मापाने पापड्या पाडून घेते.
तुम्ही ग्लास किंवा मग यापेक्षा मोठी वाटी घेतलीत तरीही चालेल. आणि आता या पापड्या आपण काढून घेऊया. तर पहा किती अगदी व्यवस्थित गोलाकार आकारामध्ये ही पापडी कट झालेली आहे. आता या सर्व पापड्या मी काढून घेते. तर पहा इथे मी पापड्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता अशाच पद्धतीने हे जे दोन पिठाचे गोळे राहिले आहेत ना त्याचे सुद्धा अशाच पद्धतीने पापड्या तयार करून घेते. तर पहा इथे मी सर्व पिठाच्या छोट्या छोट्या पापड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता या पापड्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप कडकडीत म्हणजे अगदीच धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये या पापड्या सोडूया. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर या पापड्या छानपैकी तळून घ्यायच्या. या पापड्यांना तेलाचे जे बुडबुडे आलेले आहेत ना ते कमी झाले की मग समजायचं की दोन्ही बाजूने या पापड्या छानपैकी तळलेल्या आहेत. तर गॅसची फ्लेम ही अगदी लो टू मीडियमच ठेवायची आणि या पापड्या तळून घ्यायच्या. तर पहा लो टू मीडियम फ्लेम ठेवून या पापड्या मी दोन्ही बाजूने छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता त्याचा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. हे पहा मस्त कुरकुरीत वाटतायत. आता या आपण काढून घेऊया. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की या पापड्या किती कुरकुरीत झाल्यात. हे पहा असं चाळणीवर पापड्या काढायच्या म्हणजे मग त्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सुद्धा खाली निथळून जाईल. मस्त.
पहा किती मस्त पापड्या बनवून तयार झाल्यात. आता आणखीन एक बॅच आपण पापड्यांची तळून घेऊया. आणि फार वेळ लागत नाही या पापड्या तळायला, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच लो टू मीडियम फ्लेमवर या पापड्या पटकन तळल्या जातात. तर या कढईमध्ये बसतील इतक्याच पापड्या या तेलामध्ये सोडलेल्या आहेत. आता या पापड्यासुद्धा दोन्ही बाजूने उलटपुलट करत छानपैकी हलक्याशा सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर पहा या पापड्यासुद्धा दोन्ही बाजूने उलटपुलट करत हलक्याशा सोनेरी रंगावर मी तळून घेतलेल्या आहेत. पहा मस्त कुरकुरीत झाल्यात. आता या सुद्धा आपण काढून घेऊया. पहा किती मस्त कुरकुरीत झाल्यात पापड्या. तर इथे आपल्या मैद्याच्या कुरकुरीत पापड्या बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता या पापड्या एकदम मस्त बनवून तयार झाल्यात आणि पापड्यांना रंग पण सुरेख आलेला आहे. तुम्ही पाहू शकता. एक मोडून दाखवते. हे पहा किती मस्त कुरकुरीत या पापड्या बनवून तयार झाल्यात. या पापड्या तुम्ही चहासोबत किंवा मग छोट्याशा भुकेसाठी सुद्धा बनवून खाऊ शकता. खूप छान लागतात या मैद्याच्या पापड्या. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मैद्याच्या कुरकुरीत पापड्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.